हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर बघा, आज आहे संडे आणि दर संडेला ना केस धुवायचे असतात. तर म्हटलं चला केस धुते मी इथं, तर तुमच्याबरोबर एक हेअर पॅक शेअर करते. नेहमी मागच्या वेळेससुद्धा मी सांगितलेलं होतं की तांदळाचं जे पाणी आहे तर त्याच्यामध्ये मी शॅम्पू मिक्स करून केस धुते. तर बघा, आता इथे ना मी काय केलेलं आहे, हे ॲलोवेरा जेल आणलेली आहे आणि अशा प्रकारचं माझ्याकडं खवणी आहे, त्या खवणीने ॲलोवेरा जेल काढून घेतलेलं आहे आणि व्हिटॅमिन ईची एक कॅप्सूल घेतलेली आहे. आणि बघा, हे जे दुसरं लिक्विड तुम्हाला दिसतंय ते भातावरची पेज आहे. तर आपण भात जेव्हा शिजवतो ना तर बिनमिठाचा आपल्याला भात शिजवायचा आहे. जेव्हा आपण हेअर पॅक तयार करूयात ना तेव्हा बिनमिठाचा भात शिजवायचा आहे आणि त्याची जी पेज आहे ना ती काढून घ्यायची आहे. हवं तर नंतर तुम्ही भातामध्ये मीठ टाकलं आणि शिजवलं ना तरीही चालेल. छान असं भाताचे जे दाणे आहेत तांदळाचे ते आपल्याला उकळवून घ्यायचे आहे आणि त्याची पेज काढायची आहे. ती पेज थंड झाल्यानंतर आपल्याला आहे ना त्यामध्ये ॲलोवेराचा जो गर आहे ना तो घालायचा आहे, कोरफडीचा गर घालायचा आहे आणि मस्त असा अंड फेटतो ना तसं फेटायचं आहे. आता इथे व्हिटॅमिन ईची एक कॅप्सूल मी घातलेली आहे, तुम्ही हवं तर 2-3 घालू शकता, चालेल. म्हणजे आता बघा, ह्या पॅकचं, हेअर पॅकचं कुठलंही असं प्रमाणबद्ध नाही आहे. ही जी रेसिपी मी तुम्हाला सांगते हेअर पॅकची तर ती कुठलीही म्हणजे असं प्रमाणबद्ध नाही आहे. हे सगळे पदार्थ जे आहेत ते घरगुती असल्यामुळे आणि आपण जे काही बनवणार आहोत ते होममेड असल्यामुळे इथं क्वांटिटी कुठल्याही इन्ग्रेडियंट्सची कमी जास्त झाली तरीही चालेल. आणि एक चमचा आपल्याला यामध्ये दही घ्यायचं आहे. दही तुम्ही आवर्जून वापरा, जर तुम्हाला डॅन्ड्रफ वगैरे झाला असेल तर ते रिकवर होण्यासाठी मदत होईल. आणि अगदी फुकट करू शकतो आपण हा हेअर पॅक घरी. आणि 15 दिवसातनं एकदा तुम्ही असा हेअर पॅक नक्की लावा आणि तुम्ही आधी अप्लाय करा, असा हेअर पॅक बनवून बघा आणि मगच तुम्ही नंतर कमेंट केली तरीही चालेल की तुमचा हेअर पॅक कसा झालेला आहे. कारण गेले 2-3 महिने मी हा हेअर पॅक वापरते ना तर मला कंडिशनरसुद्धा लावायची गरज नाही. आणि आपण नेहमीच केमिकल प्रोडक्ट वापरत असतो, महागडे महागडे हेअर पॅक वापरत असतो, हेअर मास्क वापरत असतो, तर ना एक हेअर मास्क सारखंच हे काम करतं. हे थोडक्यात हेअर मास्कच आहे हा, असं समजा घरगुती बनवलेला, पण इफेक्ट त्याचा ना अगदी 100% लगेचच बघायला मिळतो. तर आता बघा, आपण जसं खोबरेल तेल हातावर घेतो आणि केसांची मालिश करतो ना, असं अगदी त्याचप्रमाणे आपल्याला हा हेअर पॅक ना हातावर घ्यायचा आहे आणि मस्त केसांच्या अगदी शेवटच्या टोकापर्यंत, ते स्काल्पपासून टोकापर्यंत लावलं तरीही चालेल. आणि हा अगदी विदाऊट केमिकल असल्यामुळे तुम्ही अगदी स्काल्पला लावलात तरीही चालेल. अगदी तुम्ही तर पाहत असाल बघा, मी सगळे केस ना असे छान ओले करून घेतलेले आहेत त्या हेअर पॅकने आणि आपले केस मस्तपैकी गोलवर गुंडाळून बांधायचे आहेत आणि 1 तास आपल्याला हा हेअर पॅक ठेवायचा आहे. आणि इतकं थंड वाटतंय ना, उन्हाळ्याचे दिवस आहे, ॲलोवेरा जेल आणि खरंच खूप मस्त वाटतंय. तर फक्त 4च इन्ग्रेडियंट्स यामध्ये मिक्स करायचे आहे. ॲलोवेरा जेल, भातावरची पेज तीही मीठ न घातलेली आणि दही घालायचं आहे यामध्ये आणि विटॅमिनची कॅप्सूल नसली तरीही चालेल, यातला एखाद दुसरा पदार्थ नसला तरीही चालेल. मी तरी दही घेतलंच नव्हतं, दही नव्हतं माझ्याकडे त्यामुळं. आणि हा हेअर पॅक लावल्यानंतर केस मी धुतलेले आहेत एका तासाने आणि तुम्हाला इथे मी रिझल्टसुद्धा दाखवते. पण त्याआधी काय केलं, केस धुतले आणि लगेचच टेरेसवर आले. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे बघा 4:30-5 वाजलेले आहेत आणि जे काही धान्य वाळत घातलं होतं ना ते 2 दिवस वाळलेलं आहे. मागचा जर तुम्ही ब्लॉग बघितला नसाल ना तर मागच्या ब्लॉगमध्ये मी शेअर केलेलं आहे की मी धान्य वाळत घातलं होतं जे टेरेसवर. आता सध्या उन्हाळी काम चालू आहे, वाळवणं चालू आहेत, वाळवणाचे पदार्थसुद्धा चालू आहेत. बरेचशा रेसिपी मी तुमच्याबरोबर वाळवणाच्यासुद्धा शेअर केलेल्या आहेत. तुम्ही जर रेग्युलर व्हिडिओ पाहत असाल ना तर तुम्हाला नक्की हा व्लॉगसुद्धा समजेल. पण नाही जर तुम्ही जर नवीन कोणी पाहत असाल ना तर आधी मागचे व्लॉग चेक करा, मग तुम्हाला कळेल. तर बघा ते धान्य हे सगळं टेरेसवर वाळत घातलेलं आहे ना, ते सगळं ड्रम छान वाळवलेले आहेत कडक उन्हामध्ये, मस्त झालेले आहेत वाळवून. आता हे वर्षभरासाठी धान्य टिकून राहणार आहे. तर मी त्यामध्ये धान्य हे सगळं ओतलेलं आहे. धान्य म्हणजे गहू होतं बघा, गव्हाचा एक ड्रम आणि ज्वारीचा एक ड्रम आहे. तर आता हे ज्वारी जी नवीन निघालेली आहे ना, ही जुनी आहे बरं का, ही जुनी ज्वारी ना ती आम्ही पोत्यामध्ये भरून ठेवतो, म्हणजे ही आधी वापरली जाईल, ती ड्रममध्ये भरली नाही. आणि ड्रममध्ये जी आता आमच्या शेतातून निघणार आहे नवीन ज्वारी, तर ती चाळून निवडून सगळे आम्हाला भरायचे आहे. आता चाळायला तर बरेच दिवस जातील, लगेच तर चाळणं होत नाही. एखाद्या जर मावशी लावल्या चाळायला तर ठीक आहे, नाहीतर माझ्याकडनं एकटीकडनं तर म्हणजे नाहीच होणार आहे ही गोष्ट. कारण मुलांचे डबे असतात, भरपूर कामं असतात ताईंनो, व्हिडिओचं एडिटिंग असतं, मला शिलाई मशीनवरची पण कामं आहेत, म्हणजे एकच काम नाही, भरपूर असतं घरामध्ये, त्यामुळं होणार नाही आहे हे. पण तरी पण मी प्रयत्न करणार आहे. सध्या वाळवणाचे सुद्धा कामं चाललेली आहेत. आता बघा पटापट धान्य वगैरे भरले, बॅलर जागच्या जागी लावले, झाकणं वगैरे लावले आणि आता निघालेले आहे. खाली एका पोत्यामध्ये ना सोयाबीन आहे, सोयाबीनसुद्धा आम्ही पेरलं होतं ना मागं, त्यातलं जे बीसाठी ठेवलेलं आहे ना तर ते अर्धं पोतं इथंच बांधून ठेवलेलं आहे. आता पावसाचे दिवस चालू होतील तर धान्य अगदी व्यवस्थित ठेवलं पाहिजे, जेणेकरून ते सादळणार नाही, खराब होणार नाही. तर बघा ताईंनो, जी मागच्या वर्षीची ज्वारी आहे ती त्या पोत्यामध्ये ठेवलेली आहे आणि सोयाबीन पेरलं होतं रानामध्ये, तर शेतात, तर बघा ते सोयाबीन बियासाठी काढून ठेवलेलं आहे या पोत्यामध्ये. अलीकडचा ड्रम जो आहे तो ज्वारीसाठी आहे आणि हा गव्हासाठी आहे. तर आता गहू भरायच्या वेळेलासुद्धा मला हा ड्रम काढावा लागणार आहे आणि भरावा लागणार आहे. तर असो आता बघा निघालेली आहे खाली आणि एक मस्त अशी रेसिपी मला तुमच्याबरोबर शेअर करायची आहे. तर यामध्ये गहू भरलेले आहे, 50 एक किलो तरी गहू असतील आणि या बॅलरमध्ये जवळजवळ 1.5 पोतं धान्य बसतं, म्हणजे 150 किलोच्या पण वर धान्य बसतं. तर त्यामुळंच आम्ही ते कणग्या कोट्या वगैरे वापरत नाही, असे बॅलरच वापरतो धान्यासाठी. तर असो आता बघा सगळे खाली ओरडायला लागलेले आहेत, चल पटकन खाली ये, चहा वगैरे ठेवायचा आहे, संध्याकाळची वेळ आहे, दिवाबत्ती आहे, झाडून लोटून आहे, पुढची सगळी कामं आहेत ताईंनो. तर आता काय करते, ज्वारी जी आहे ना ती तशीच ठेवते आणि मग परत उद्या सकाळी चाळून घेणार आहे, त्यावर एखादी बेडशीट वगैरे घालते. पण सर्वात आधी आता हे दार लावते टेरेसचं आणि मग खाली जाणार आहे. तर चला आता खाली जाते. आता बरीचशी कामं असतात संध्याकाळचं रुटीन म्हटलं की रविवार जो आहे तो निवांत असतो, पण तेवढाच धावपळीचासुद्धा असतो, कारण जी काही आठवडाभराची कामं आहेत ते आपल्याला पूर्ण करायची असतात त्यामुळं. तर आता बघा आत्ता आलेले आहे खाली. तर तुम्हाला मी आत्ता बघा डायरेक्ट संध्याकाळी 7 वाजता भेटते, 7:30 वाजलेले आहेत. तर तुम्हाला ना केसांचा रिझल्ट कसा आलेला आहे तो दाखवायचा राहिला आणि दिवससुद्धा मावळला ताईंनो. झाडलोट झाली, दिवाबत्ती झाली, तुळशीला दिवा लावला, अंगणातलं सुद्धा आवरलं. तर आता चला असू द्या, परत पुढच्या व्लॉगमध्ये दाखवते की केस कसे झालेले आहे. खरंच एक वेगळीच अशी चमक आली होती केसांना आणि इथं ना लाईट पण नाही व्यवस्थित, तर त्यामुळं मी तुम्हाला काही व्यवस्थित दाखवू शकले नाही. संपूर्ण केस मोकळे सोडून मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये दाखवते. आता इथे बघा तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करायची होती. तर एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि 2 ग्लास पाण्यामध्ये तो गूळ मी भिजत घातला होता टेरेसवर जाण्याआधी आणि तो छान विरघळलासुद्धा होता. विरघळल्यानंतर एका मोठ्या पातेल्यामध्ये ते गुळाचं पाणी काढून घेतलेलं आहे, म्हणजे गाळून घेतलेलं आहे. आणि मी आता जे चमच्याने तुम्हाला दिसलं असेल ना व्हिडिओमध्ये येलो कलरचा चमचा आहे पिठाचा, ते 2 चमचे मी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. आणि आता आपल्याला ना 1 चमचा म्हणजे भातवाडी जी आहे ना ते मी घेतलेली आहे बेसन पिठाची आणि हे आपल्याला गुळाच्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर गुळाचे गुलगुले रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते, कधीतरी तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा, खरंच खूप मस्त होते. आणि ना आज मला आवर्जून आयुषच्या पप्पांनी करायला सांगितली होती. थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर तुम्हाला प्रमाण जरी सांगायचं असेल ना तर मी व्यवस्थित सांगते बघा. आता इथे आयुष मला फेटू लागला म्हणून मला जरा बरं वाटलं, नाही तर माझी नेहमी मग कसरत होते. काय होतं, आपण एकदम बदकन असं गव्हाचं पीठ ओततो, मग त्याच्या गाठी लवकर मोडल्या जात नाहीत. मग हे असं हलवत हलवत पीठ ओतलं ना की त्याची गाठसुद्धा होत नाही आणि अगदी छान भिजल्या जातं. तर मागच्या वेळेस मला तोच त्रास झाला होता, संपूर्ण पिठामध्ये गाठी झाल्या होत्या. तर असो आता बघा प्रमाण सांगते मी तुम्हाला. तुम्ही 2 ग्लास पाणी घेतलं असेल तर 1 वाटी गूळ घ्यायचा आणि त्यामध्ये तो छान विरघळवायचा आहे आणि 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. वाटीचं प्रमाण हे आपल्याला एकाच वाटीने सगळे इन्ग्रेडियंट्स मोजून घ्यायचे आहे. इतकी सोपी रेसिपी आहे ही. ह्यासुद्धा रेसिपीमध्ये थोडंफार कमी जास्त झालं तरी चालतं आणि मीठ घालायचं आहे. आणि मग त्यानंतर तुम्हाला दाखवतेच मी की गुलगुले मी कसे घालणार आहे. पण त्याआधी बघा इथं दूध पिशवी आणली होती, कारण गुलगुले हे दुधाबरोबरच खाल्ले जातात. कोणाला गुळवणीबरोबर आवडतात, कोणाला दुधाबरोबर आवडतात. तर त्यामुळं दूधसुद्धा मी तापवून घेतलेलं आहे, एका बाजूला ठेवून दिलेलं आहे. कट्ट्यावर जो काही पसारा होता तो सगळा आवरला, भांडे वगैरे जागच्या जागी लावले. आणि आता आजचा दिवस आहे बघा, सर्वात मोठं काम म्हणजे बघा माठ काढलेला आहे. तर अडगळीच्या खोलीतून ना माठ काढलेला आहे आणि 3 वर्ष झाले ना मी हा माठ वापरते आहे. हा माठ अगदी म्हणजे परफेक्ट आहे 5-6 जणांसाठी. आमच्या घरामध्ये 5-6च मेंबर आहेत, माझी 2 मुलं, सासू सासरे आणि मिस्टर आणि मी, 6 जणं आहेत आम्ही. तर 6 जणांना ना ह्या माठातलं पाणी अगदी परफेक्ट म्हणजे पुरतं, म्हणजे असं ओतूनही द्यावं लागत नाही आणि कमीही पडत नाही, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. त्याच्यामुळं हा माठ मला खूप आवडतो आणि दारावरच मी हा माठ घेतला होता 100 रुपयाला. त्यांनी नळसुद्धा बसवून दिलेला आहे मला आणि नळ पण एकदम मस्त आहे, गळत नाही, काय नाही, कुठेही लीक नाही. आणि 3 वर्ष झाले मी वापरते. पावसाळ्याला सुरुवात झाली की हळूच मग मी तो माठ स्वच्छ धुते आणि प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून अडगळीच्या खोलीत ठेवते आणि परत उन्हाळा आला ना की काढते. जितका जुना माठ ना, जितकी जुनी वस्तू ना, तितकंच ते म्हणतात ना जुनं ते सोनं. तर खूप मी जपते या माठाला आणि या माठातलं पाणी अगदी थंडगार लागतं, इतकं थंड की फ्रीजलासुद्धा मागे सारेल, इतकं थंड लागतं. तर त्यामुळं आता मी हा माठ बघा छान भरून घेणार आहे. तर सिंक वगैरे याआधी मी स्वच्छ करून ठेवलं होतं. कट्टासुद्धा स्वच्छ असला ना की स्वयंपाक करायला जरा बरं वाटतं, म्हणून जागच्या जागी जे चमचे वगैरे जे काही मी पीठ कालवलं होतं गुलगुल्यांचं, जी काही भांडी खरकाटी होती ना ती सगळी भांडी धुवून टाकली आणि जागेवर ठेवून दिलेली आहेत. आता इथं बघा मस्त असा बटाट्याचा भात फोडणीला घातलेला आहे. तर बटाट्याचा भात, गुलगुले आणि गुलगुल्याबरोबर दूध असं आजचा मेनू आहे. अगदी झटपट होणार आहे. तर तुमच्या घरी अचानक जर पाहुणे आले ना तर ते जर व्हेज खात असतील तर त्यांच्यासाठी हा बेत खरंच एकदम मस्त आहे. कारण गुलगुले हे सगळ्यांना आवडतात गुळाचे असल्यामुळं, आणि लहान मुलांना तर आवर्जून द्यावे, पौष्टिकच आहे ते. तर बघा आता हा माठ आहे ना पातेल्याने भरते. आता नळ जो आहे ना तर नळामध्येच बघा गाळणी आहे, तर त्यामुळं मला एक्स्ट्राची गाळणी लावून माठ भरण्याची गरज नाही. आणि माठ भरला ना तरी मी असं एक्स्ट्राचं पाणी त्यामध्ये जास्त ओतत असते, जेणेकरून बाहेरच्या बाजूने सुद्धा मस्त असा थंड गार व्हावा, माठ भिजावा. तर थोड्या थोड्या वेळाने सुद्धा मी माठावर सतत पाणी घालत असते आणि त्याला असा सतत असा गार ठेवत असते. तर आपली ही सगळी जी कामं आहेत ना वरवरची ती उरकेपर्यंत आपलं गुलगुल्याचं पीठ आता मस्त भिजलं असणार आहे. तर गुलगुल्याचं पीठ भिजवताना अर्धा तास आधी किंवा 15 मिनटं आधी तुम्ही भिजवा, म्हणजे ते मस्त असे छान साधल्या जातील तुमच्याकडून, म्हणजे छान होतील. तर बघा आता इथे तुम्हाला माठ दाखवला, मस्त वाटत होतं. माठ बघायलाच खूप भारी वाटतो. काय आहे त्या माठामध्ये काय माहिती. किचनमध्ये माठ असलं की किचनला एक वेगळीच शोभा येते. तर असू द्या. आता बघा मी इथं ना तवा ठेवलेला आहे, साधा आपला माझा चपातीचा तवा आहे आणि कट्टा नेहमी असा स्वच्छ असतो, सतत मी त्या कट्ट्यावरनं कापड फिरवत असते. तर असो आता आपलं गुलगुल्याचं पीठ मस्त भिजलेलं आहे आणि छान आता तवा कडक असा तापू द्यायचा आहे. आणि मी तुम्हाला आता एक दोन गुलगुले घालून दाखवणार आहे, म्हणजे तयार करून दाखवणार आहे. तर बघा आता कढईमध्ये ना तेल आहे. आता या आधी ना मी शंकरपाळ्या केलेल्या होत्या, तर त्याची रेसिपीसुद्धा मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती, पण ते व्हिडिओ डिलीट झाले आणि परत येतच नाही आहेत. तर जर ते व्हिडिओ परत मी मोबाईलमध्ये घेतले तर नक्कीच तुमच्याबरोबर ते सुद्धा रेसिपी शेअर करेन. तर बघा आता इथं ना पीठ असं मस्त भिजलं की फुलपात्राने घ्यायचं आपल्याला आणि आपण जसे डोसे घालतो ना त्याचप्रमाणे आपल्याला हे पीठ ना तव्यावर ओतायचं आहे आणि तवा मस्त सगळ्या बाजूने असा गोल फिरवायचा, म्हणजे सगळीकडे अशी एकसारखी पोळी पसरली जाते. आणि मग त्यानंतर आपल्याला तेल सोडायचं आहे. गुलगुले घालण्याआधीसुद्धा ते तवा छान तापू द्यायचा आणि त्यावर तेल घालायचं आहे आणि मगच गुलगुले घालायचे आहेत. एक नंबर गुलगुले झालेले आहेत आणि सगळे घरामध्ये खुश आहेत, कारण खूप दिवसातनं मी केले होते आणि दुधाबरोबर खायला ना खरंच अप्रतिम लागतात. आणि हे तुम्ही जर प्रवासाला घेऊन जाणार असाल ना तर नक्की घेऊन जा, 15 दिवससुद्धा टिकतात हे गुलगुले. कुठं लांब जायचं असेल ना तरीसुद्धा तुम्ही हे गुलगुले जर केले तर अगदी मस्त बघा, भाजले तरी सुंदर जात आहेत,
इतकं सुंदर होतंय ना ते गुळाचं, गुळाची पोळी.
मी हलवून बनवले.
दिसतायतच खूप भारी.
गुळाचा चटका लय जोरात बसतो.
मी बनवले मी.
नुसतं फेटलं म्हणजे तू बनवलंस का? त्यात मी गुळ घातला, परत बाकीचं मीठ वे सगळं मी घातलेलं आहे.
पण मी फेटलं नसतं तर बनलंच नसतं.
पण आणि खरंच तुम्ही ना एकदा तरी बनवून बघा, खूप मस्त होतात ते ना. एक अजून एक पद्धत सुद्धा आहे, असं भज्यासारखं तेलामध्ये सोडायचं, पण ते जास्त तेलकट होतात. त्यापेक्षा हे गुलगुले तुम्ही नक्की करून पहा आणि खा सुद्धा, खरंच मस्त लागतात. लहान मुलांसाठी सुद्धा पौष्टिक आणि एकदम खरंच एक वेगळीच चव आहे याला. तर चला आता मी पटपट घालते गुलगुले. तर काय करायचं, मस्त असं तेल लावायचं, तव्याला चांगला ताव आणायचा, म्हणजे तापू द्यायचं. आणि तवा चांगला तापला की मस्त असं डोशासारखं त्याला आपल्याला घालायचंय. आता हे असं सगळं जे मिश्रण आहे ना ते मस्त हे असं जेवढं मोठं आपल्याला करता येईल तेवढं करायचं, घालायचं. आणि पकडीने असं धरायचं आणि हे तवा असा जरा गोल गोल एक सारखं असं जाड बारीक हे असं हे करायचं. असं फिरवलं ना की एक सारखी होती. असं कुठं मध्ये जाड होऊन बसतं ना, पातळ मध्ये तवा पातळ असल्यामुळं. तुम्ही नॉनस्टिक तव्यावर सुद्धा केलं तरी चालणार आहे. आणि गॅस फुल करायचा.
तर ताईंनो, तुम्हाला जर हा पदार्थ अजून चविष्ट करायचा असेल ना, तर यामध्ये ना अर्धा चमचा बडीशेप पावडर आणि थोडंसं सुंठ खिसून घाला आणि जर तुम्हाला आवडत असेल तर वेलचीसुद्धा घाला. एकदम मस्तच आणि वेगळीच चव येते, कुठल्याही 5 स्टारमध्ये खायला मिळणार नाही असा हा पदार्थ आहे. नक्की करून पहा. आणि हो, सुरुवातीला मी जे काही बोलते ना ते आज तर बोलायचं राहिलंच होतं. आज तर डायरेक्ट विषयालाच हात घातला. हेअर पॅक तुम्हाला करून दाखवलेला आहे, हेअर मास्क तर कसा झाला तुम्ही नक्की करून बघा आणि मग कमेंट करून मला सांगा. तर सुरुवातीची जी काही माझी वाक्य आहे मी नेहमीच बोलते, तर बघा तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत आणि तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तर ही गुलगुले करून बघा आणि हेअर पॅकसुद्धा करून बघा. तुम्हाला काय वाटलं किंवा हेअर पॅकचा तर नक्कीच मला सांगा की तुम्हाला कसा वाटला आहे. माझ्या केसांना तर मी वापरते आणि 100% रिझल्ट आहे आणि जास्त काही खर्च येतच नाही हे सगळं करण्यासाठी. आपण एवढे महागातले केमिकलचे हेअर पॅक वापरत असतो, हेअर मास्क वापरत असतो, तर हे तर तुम्ही नक्की करून बघा, अगदी निशुल्क आहे. दही असतं आपल्या घरामध्ये, व्हिटॅमिन ई टॅबलेट तर स्किनसाठी सुद्धा चांगली आहे, ती तर सतत माझ्या घरामध्ये तर असतेच असते. आणि मग त्यानंतर कोरफडीचं तर मी लावलेलंच आहे झाड, तांदूळ तर आपल्या घरामध्ये असतात, तर अगदी घरामध्येच अवेलेबल होणाऱ्या या गोष्टी आहेत. तर तुम्ही नक्की ह्या हेअर पॅक करून बघा. तर आता बघा मी थाळी तुम्हाला तयार करून दाखवते की आमची आजची साधी सिंपल थाळी. तर बघा बटाट्याचा भात केला होता, दूध घेतलेलं आहे वाटीमध्ये आणि असे गुलगुले घेतलेले आहेत, मस्त असे गोड लागतात दुधाबरोबर आणि तिखट भात, अशी आजची थाळी आहे. आणि आहो आले तरी हसून गेले आहेत मला. मी थोडंसं तुम्हाला सांगत होते इथे की असं असं केलेलं आहे तसं. तर असो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल ना ताईंनो, तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलासुद्धा लाईक करा आणि नक्की कमेंट करायला विसरू नका. परत मी नवीन एका व्हिडिओमध्ये भेटते. बाय.